ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण पूर्वेत देखील अयोध्येमधील श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. येत्या 22 जानेवारी रोजी सर्वांनाच अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घेता येणार नाही. यासाठीच कल्याणमध्ये देखील असे मंदिर उभे राहावे, असे नागरिकांना आणि भक्तांना दर्शन घेता यावे यासाठीच कल्याणमध्ये देखील प्रभू श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. याच्याच पायाभरणीचा शुभारंभ कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आले.
येणाऱ्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहत आहे आणि त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम जे आहे ते त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. एक मोठा कार्यक्रम जो आहे तो सोहळा जो आहे हा पूर्ण देशभर जो आहे तो साजरा केला जाणार आहे. मला वाटतं दिवाळी त्या दिवशी लोक जे आहे ते आपल्याला घरोघरी जे आहे ती त्या ठिकाणी साजरी करतील. पण 22 तारखेला प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार नाही अयोध्येला, म्हणून या ठिकाणी कल्याणमध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी उभी करतोय, जेणेकरून लोकांना जे आहे हे या ठिकाणी येऊन जे आहे ते प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता येईल. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत गीत रामायणासारखे, हरिपाठसारखे, हे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे या ठिकाणी 7-8 दिवस होत राहतील, जेणेकरून लोकांना जे आहे ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल आणि जो आनंद उत्साह अयोध्येमध्ये होईल, मला वाटतं तशाच प्रकारे उत्साह आनंद जो आहे तो या ठिकाणी लोक सहभागी होऊन जे आहे हे या ठिकाणी करतील. त्याच्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण एक मंदिराची, राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी करतोय. त्याच्यामध्ये मी सगळ्या कल्याण डोंबिवलीकरांना सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या उत्साहामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.